आषाढी एकादशी हा महाराष्ट्रात साजरा होणारा सर्वात महत्त्वाचा धार्मिक सण आहे. हा सोहळा सामान्यतः पंढरपूर येथे आयोजित केला जातो, जेथे उत्सव साजरा करण्यासाठी मोठ्या संख्येने भक्त जमतात. हा एक धार्मिक मिरवणूक उत्सव आहे, जो दरवर्षी आषाढ शुक्ल पक्षाच्या दरम्यान आयोजित केला जातो. तसाच तो शांतिनिकेतन इंटरनॅशनल स्कूलमध्येही साजरा झाला. पूर्व प्राथमिकच्या विद्यार्थ्यांनी विठ्ठल आणि देवी रुक्मिणी यांची सुंदर वेशभूषा केली होती. ताब्यात घेण्यासाठी एक सुंदर पालखी तयार करण्यात आली होती, ज्यामध्ये सर्व विद्यार्थी गुंतले होते. विद्यार्थ्यांना विठ्ठलाचे महत्त्व, गाथा आणि त्यांची शिकवण याविषयी अवगत करण्यात आले. संपूर्ण वातावरण पंढरपूरच्या पुण्यभूमीत असल्यासारखे होते. संपूर्ण कार्यक्रमाचे संचालन शिक्षकांनी केले. तसेच सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनीही कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सहकार्य केले. संस्थेचे अध्यक्ष दादासाहेब भोयर यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. Bureau report, Vidarbha news, Amravati.